mumbai महापालिकेची निवडणूक तब्बल 8 वर्षांनंतर होत असल्याने संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश दिल्याने मुंबई महापालिका निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. नेमकी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे ती केव्हा होणार आहे आणि यासाठी कोणकोणत्या पक्षांनी तयारी करायची सुरुवात केली आहे ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. भाजप, उद्धव ठाकरे गट, eknath shinde गट, congress, मनसे यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र 2017च्या निवडणुकीसारखीच परिस्थिती पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. त्या निवडणुकीमध्ये भाजप व shivsena स्वबळावर लढले होते. त्यावेळी शिवसेनेने 84, भाजपने 82, काँग्रेसने 31, राष्ट्रवादीने 9 तर मनसेने 7 आणि इतर 14 जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेने सत्ता स्थापनेसाठी अपक्ष व मनसे नगरसेवकांना आपल्याकडे वळवून 99 जागांपर्यंत मजल मारली होती. मात्र जून 2022 मध्ये शिवसेनेमध्ये झालेल्या मोठ्या फुटीनंतर परिस्थिती बदलली. शिंदे गटात गेलेल्या आमदार खासदारांसोबतच अनेक माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिंदे गट आणि भाजप एकत्र लढणार की वेगवेगळे यावर मोठे राजकीय समीकरण अवलंबून आहे. भाजपकडे संघटन आणि यंत्रणा असून शिंदे गटाचे साथ असल्यास त्यांच्या ताकदीमध्ये भर पडू शकते. मात्र शिंदे गटाचा जनाधार मर्यादित असल्याने त्याचा काहीसा विपरीत परिणाम भाजपवर होऊ शकतो. तर दुसरीकडे ठाकरे गटाला पक्षफुटीनंतर सहानुभूतीची लाट लाभू शकते. बाळासाहेब ठाकरे आणि मराठी अस्मिता यांच्या वारशावर ठाम राहिलेल्या ठाकरे गटाला काही प्रमाणात भावनिक आधार मिळू शकतो. मात्र संघटन शक्ती आणि यंत्रणेअभावी त्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. congress आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येऊन लढण्याचे संकेत दिले असले तरी सुसंगत नेतृत्वाची कमतरता आणि संघटनात्मक मर्यादा यांचा त्यांना फटका बसू शकतो. मात्र पारंपरिक मतदार आणि मुस्लिम मतदारांचे समर्थन त्यांना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनसे आणि अपक्ष सुद्धा आपले अस्तित्व दाखवण्यासाठी प्रयत्नशील राहतील. मात्र मुख्य लढत भाजप विरुद्ध शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात रंगणार आहे. मराठी मतांचे विभाजन, शिवसेनेतील फूट, शिंदे गटाचा प्रभाव आणि भाजपच्या संघटन शक्तीमुळे स्पष्ट बहुमत मिळवणे कोणत्याही पक्षासाठी कठीण ठरणार आहे. त्यामुळे 2025 ची मुंबई महापालिका निवडणूक अतिशय रंगतदार ठरणार आहे.
कोणताही पक्ष स्पष्ट बहुमत मिळवू शकणार नाही अशी शक्यता या निवडणुकीसाठी वर्तवण्यात येते. परिणामी सत्ता स्थापनेसाठी निवडणूक निकालानंतर काही पक्षांना एकत्र यावे लागणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची लढत ठरणार आहे. तर सध्याच्या राजकीय विश्वामध्ये अनेक घडामोडी घडत असताना ही मुंबई महापालिकेची निवडणूक गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेली आहे आणि ती नेमकी कधी होणार याबाबतचे जे संकेत आहेत, ते जे आदेश आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत, परंतु अजूनही मुख्य जी तारीख आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली नाहीये आणि यासाठी आता अनेक राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.